आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, कर्जमाफीची अधिकृत घोषणा झाली आहे. येत्या दोन दिवसात कर्जमाफी होणार, सरकारची अर्जंट सूचना शेतकऱ्यांसाठी आली आहे. पाच कागदपत्रे तुम्हाला रेडी ठेवायचं असं सरकारनं आताच सांगितलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ही पाच कागदपत्रे असतील त्यांचीच लगेच कर्जमाफी होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे ही पाच कागदपत्रे नसतील त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. राज्यात कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन दिवसात समितीची स्थापना, अर्थ मंत्रालय कामात इथं लागेल. दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी करणार अशी बातमी आता समोर येत आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता सर्व शेतकऱ्यांसाठी आली आहे. कर्जमाफीला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांची अर्जंट सूचना इथं शेतकऱ्यांसाठी आली आहे. ही पाच कागदपत्रे रेडी ठेवा. पुढील दोन दिवसात या पंधरा बँकेतून दीड लाख रुपयापर्यंतचं कट होण्याचा मेसेज इथं असल्याची मोठी बातमी समोर येणार आहे. संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, अखेर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. गेल्या पाच वर्षापासून वाट बघत असलेल्या कर्जमाफी अखेर येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये होणार असल्याची बातमी आता समोर येत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी कर्ज काढलेल्या सर्व शेतकऱ्यांना अर्जंटमध्ये ही पाच कागदपत्रे तयार ठेवायला आता सांगितले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे ही पाच कागदपत्रे नसतील त्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आता समिती इथं सुद्धा मंत्रालयाने आणि मुख्यमंत्री साहेबांनी नेमलेली आहे. येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये या पंधरा बँकेतील सरसकट दोन लाख रुपयेपर्यंत कटण्याचा एस एम एस तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि त्याचबरोबर या पंधरा बँकेंना सरकारनं एकतीस हजार कोटीची निधी इथं देण्यात आल्याचं इथं सांगितलं आहे. परंतु ही पाच कागदपत्रे जे जे शेतकरी देतील त्यांनाच या कर्जमाफीचा फायदा होणार आहे असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये पंधरा बँकेतील सरसकट दोन लाख रुपये कट होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना राज्यातील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी आली आहे. ही पाच कागदपत्रे तुम्ही रेडी ठेवायची आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी मित्रांनो, कारण की तुमच्या चेहऱ्यावर हसी येणार आहे या व्हिडिओला पाहून. शेतकऱ्यांचं टेन्शन या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे.
बघा, पंधरा बँकेतील कर्ज आता दोन दिवसाच्या आतमध्ये माफ करण्याचं येणार आहे. इथं अशा प्रकारे म-, मंत्रालयामध्ये निर्णय झालेला आहे. सरकारच्या माध्यमातून कोणती पाच कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे सरकारने आता सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्याही बँकेतून जर शेती पिकासाठी कर्ज घेतलं असेल तर तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून ही पाच कागदपत्र्यांची मागणी केली जाणार आहे. यामध्ये दोन कागदपत्रे पाच पैकी जुने असणार आहे, तर उरलेली तीन कागदपत्रे सरकारनं नवीन काढून आता तुम्हाला ठेवायचं सांगितलं आहे. त्यामुळे सर्वांनी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला आता या ठिकाणी लागणार आहे असं सांगितलं आहे, तर तुम्ही लक्ष देऊन बघा. इथं आता पाच पैकी यामधील एक जरी कागद जर का काढायचं विसरला तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. लगेच तुमचं इथं कर्ज सरकारने सांगितलेल्या रकमेपेक्षा जास्त माफ इथं होणार नाही. नेमकं जास्त कर्जमाफीसाठी इथं सरकारनं करावी यासाठी तुम्हाला कागदपत्रे सांगितलेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही शेती पिकासाठी कर्ज घेतलं असेल तर तुमच्यासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी गुड न्यूज आता समोर आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून आता राज्यातील कर्ज काढल्या शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना इथं देण्यात आलेली आहे. सरकारला आता केंद्र सरकारकडून म्हणजेच नरेंद्र मोदी सरकारकडून निधी मिळालेला आहे. चौतीस हजार कोटींची निधी मिळाली असल्याचं आता बोलत जात आहे. एकादशीला जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपूरला गेले तेव्हा त्यावेळी पत्रकाराच्या माध्यमातून इथं बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार आहोत. त्यासाठी सर्व कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी ही पाच कागदपत्रे रेडी ठेवायची आहे. मग ती पाच कागदपत्रे कोणकोणते आहेत, कोणत्या पंधरा बँकेतील आता पैसे कट होणार आहे, कारण पुढील दोन दिवसाच्या आतमध्येच सरकार या पंधरा बँकेत तर इथं पैसे सोडणार आहे. त्यामुळे या पंधरा बँकेतील शेतकऱ्यांचे आता सरसकट दोन लाख रुपयापर्यंतचं कर्जमाफ करण्यात येणार आहे. त्यामुळे बघा, पैसे तर कट होण्याची दाट इथं शक्यता आहे, म्हणजेच कर्जमाफ होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकर लवकर तुम्हाला कागदपत्रे इथं जमा करून ठेवायची आहे. त्यामुळे बघा, ही कागदपत्रे जर काढला गेला तर जर तुमचं कर्जमाफ करण्यात येणार आहे, कारण अगदी दोन दिवसाच्या आतमध्ये ही क जसं की कागदपत्रे तुम्हाला आता काढून जमा करावे लागणार आहे. यामधील जे पाच कागदपत्रे आहे त्यामधील तीन कागदपत्रे नवीन असणार जर इथं सांगितलं गेलं आहे. कागदपत्रे काढून ठेवायचं आता सरकारने सांगितलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक सूचना आणखी सांगण्यात आलेली आहे, फक्त गरीब शेतकऱ्यांचीच कर्जमाफी सरकार करणार आहे. मग आता गरीब शेतकरी म्हणजेच इथं कोणकोणते शेतकरी पण आपण बघणार आहोत, परंतु पाच कागदपत्रे कोणती काढायची आहे ते तुम्ही विसरू नका, कारण पाच कागदपत्रे प-, काढल्याशिवाय तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार नाही. तर लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेती पिकासाठी मागील पाच वर्षांमध्ये जर तुम्ही कर्ज काढून ठेवलं असेल तर दोन लाखाच्या वरती तुमचं कर्ज सरकारने माफ करायचं असं जर तुम्हाला वाटत असेल तर नेमकं त्यासाठी काय सोप्या आयडिया तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला महत्त्वाची दोन मिनिटाचा वेळ काढून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, याच माध्यमातून नक्की आम्ही तुमचा फायदा करून देणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांनी इकडे लक्ष देऊन बघा, कोणत्या पंधरा बँकेतील येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये तुमचं कर्ज काढले आहे तर बघा, ते बँकेतून पैसे कट होण्याचं सुरुवात होणार आहे. त्या बँकांची लिस्ट देखील सरकारच्या माध्यमातून आता लावण्यात आलेली आहे. को कोणत्या पाच त्या बँका असणार आहे, कोणत्या त्या दहा वीस बँका असणार आहे, किती बँक असणार आहे, संपूर्ण माहिती सांगतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा जी बँक आहे म्हणजे देशातील सर्वात मोठी सरकारच्या अंडर असलेली म्हणजेच पोस्ट ऑफिस बँक. बघा, तुम्ही पोस्टात जर शेती पिकाचं कर्ज काढलं असेल तर तुमची कर्जमापन इतर जसं की येत्या दोन ते तीन हप्त्यांमध्ये तुमची कर्जमाफ होणार आहे. दोन नंबरची इथे बँक असणार आहे म्हणजेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आता तुम्ही बघू शकता सर्वात मोठी ही बँक आहे. आता जसं की सहकारी बँक आहे. दोन जसं की बँकांमध्ये शेतकऱ्यांचं खूप सारं कर्ज काढलं असल्याचं देखील सुद्धा आता कर्ज आता सरकारच्या माध्यमातून तुमचं माफ केलं जाणार आहे. परंतु ही पाच कागदपत्रे काढल्यानंतरच तुमचं कर्ज माफ करण्यात येणार आहे. त्यामुळे पाच कागदपत्रे कोणती आहेत नक्कीच बघा. त्यानंतर बघा इथं पुढची बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांनी बँकेतील या कर्ज काढलेलं आहे. त्यामुळे या बँकेतील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आता मिळालेला आहे. त्यानंतर पुढची बँक आहे बँक ऑफ इंडियामधलं देखील तुमचं कर्ज माफ होणार आहे. तर त्यानंतर जसं की शेतकऱ्याचा जसं की पैसे कटण्याचा मेसेज इथे येणार आहे, कर्ज माफ या बँकेतून आता सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची बँक म्हणजेच जसं की महाराष्ट्र बँक, यामध्ये सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढून ठेवले आहे. तर तुमच्यासाठी देखील इथं सरकारच्या माध्यमातून गुड न्यूज आली आहे. त्यानंतर बघा इथं पाच कागदपत्रे जर विसरला किंवा जर तुम्ही ते पाच कागदपत्रे काढून ठेवला नाही तर तुम्हाला इथं कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्यामुळे पाच कागदपत्रे तुम्हाला काढून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बँक सांगतो. तर बघा अजून कोणत्या बँक आहे यामधील बघा, जसं की बँक ऑफ इंडिया, जर तुम्ही शेती पिकासाठी या बँकेतून कर्ज काढलं असेल ते सुद्धा तुमचं माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे म्हणजेच बँक ऑफ इंडिया, जसं की H D F C bank, I C I bank, Kotak Mahindra bank. तर या बँकांमध्ये या ज्या काही सर्व बँक आहे या सर्व बँकेतील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज काढलेलं आहे. तर हे लवकरात लवकर कर्ज माफ होणार आहे. आता आपण कागदपत्रांची यादी बघणार आहे. तर पहिलं कागदपत्र आहे, सर्वांनी लक्ष ठेवा, ते म्हणजे तुम्हाला माहितीच आहे कागदपत्र देशातील सर्वात महत्त्वाचं कागदपत्र मानलं जाते म्हणजेच आधार कार्ड. या आधार कार्डवर जर तुमच्या चुका असतील तर ते कागदपत्र तुमचं मान्य केले जाणार नाही, त्यामुळे तुमची कर्जमाफी होऊ सुद्धा शकणार नाही. मग आता आधार कार्डवर काही चुका असतील तर त्या सुद्धा दुरुस्त करून घ्यायच्या आहे. ते म्हणजे आधार कार्डवरील तुमचं नाव, ते पूर्ण आधार कार्डवरती तुमचं नाव असलं पाहिजे, म्हणजे जन्माच्या दाखल्यावरती जसं तुमचं नाव आहे तुमच्या आधार कार्डवरती असायला पाहिजे. त्यानंतर आधार कार्डवरील तुमची जन्मतारीख पूर्णपणे व्यवस्थित आहे का बघायचं आहे, तरच तुमचं या ठिकाणी आधार कार्डची झेरॉक्स इथं कागदपत्रे मान्य केले जाणार आहे. त्यानंतर दोन नंबरचं कागदपत्र महत्त्वाचं आहे. बघा तुमचे दोन नंबरचं कागदपत्र जे जसं की पिवळं व केसरी राशन कार्ड, आता हे ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजेच इथं ब-, जसं की पांढऱ्या राशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार नाही नसल्याची शक्यता इथं सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा जसं की तीन कागदपत्र सांगण्यात आहे, जसं की तीन नंबरचा कागदपत्र आहे मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाची माहिती इथं बघायचं आहे. कागदपत्रे नाही दिले तर तुमची इथं कर्जमाफीचा फायदा इथं तुम्हाला मिळणार नाही. दोन नंबरचं कागदपत्र सांगितले पिवळे व केसरी राशन कार्ड, जसं की धारकांना इथं याचा लाभ मिळणार आहे. तर बघा, पिवळे व केसरी राशन कार्ड, कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की फक्त गोर गरीब शेतकऱ्यांनाच कर्जमाफी करण्यात येणार आहे. मग आता गरीब शेतकरी म्हणजेच नेमकं कोण, ज्यांचे अडीच लाख रुपयापेक्षा कमी इथं उत्पन्न आहे तेच म्हणजे गोर गरीब शेतकरी व पिवळे व केसरी राशन कार्ड आहे त्याचाच शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून गरीब शेतकरी म्हणून ओळख केली जात आहे. त्यामुळे तुमच्याकडे पिवळे व केसरी राशन कार्ड असायलाच पाहिजे, तरच तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, कागदपत्रे नवीन जे तुम्हाला काढायचे आहे म्हणजे त्यामुळे अर्धवट इथं सोडून जाऊ नका, व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. तर पुढचं कागदपत्र म्हणजे रहिवासी दाखला. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे शेतकरी आहात का, तसं की पुरावा आता तुम्हाला इथं लागणार आहे, म्हणजेच रहिवासी दाखला इथे तुम्हाला लागणार आहे. यू पीवरून, बिहारवरून, कर्नाटकवरून, मध्य प्रदेशमधून हे आपल्या महाराष्ट्रात राज्यामध्ये आता जगायला आले होते, त्यांनी शेती पण आता जसं की घेतली आहे आणि यामध्ये त्यांनी कर्जसुद्धा काढून ठेवले आहे. ते बनावट कागदपत्रे काढून सरकारला आमची पण कर्जमाफी करा, आम्हीच महाराष्ट्र राज्याचे आहोत असं दाखवत आहेत. त्यामुळे सरकारने महत्त्वाचं तीन नंबरचं कागदपत्र तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, म्हणजेच तुम्ही रहिवासी दाखला इथे तुम्हाला लागणार आहे, म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे शेतकरी आहात का सरकारला इथं पुरावा म्हणून तुम्हाला दाखवायचा आहे. त्या चार नंबरचा इथं तुम्हाला डॉक्युमेंट अत्यंत महत्त्वाचं इथं सांगण्यात आलेला सातबारा उतारा इथं तुम्हाला लागणार आहे. सातबारा उतारा बघा, आता तुम्हाला यासाठी सातबारा उतारा लागणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं की तुम्ही जर जमीन पंधरा एकर किंवा वीस एकर किंवा दहा एकर किंवा वीस एकरपेक्षा इतकी जास्त असेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, फक्त गरीब शेतकऱ्यांचीच आम्ही कर्जमाफी करणार आहोत. सरकारने यामध्ये स्पष्टपणे जमिनीचा आकडा अजून सांगितलेला आहे, नवीन इथं जमिनीचा आकडा त्यांनी सांगितलेला आहे, म्हणजे जिथं कर्जमाफीचा फायदा इथं होणार नाही. त्यामुळे सातबारा उतारा तुम्हाला मागवल्या जाणार आहे. त्या नंबर पाच नंबरचा शेवटचा इथं तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे, म्हणजे कागदपत्र बघा इथं बघा तुम्हाला इथं उत्पन्नाचा दाखला देखील लागणार आहे. सरकार तुमचे उत्पन्न आता चेक करणार आहे, म्हणजे जे पाच नंबरचं जसं की कागदपत्र आहे हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाचा व्हिडिओ कर्जमाफी संदर्भातील होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.